तर हॅलो फ्रेंड्स, तर तुम्हाला सगळ्यांना सर्वात प्रथम शुभ सोमवार. आणि खूप दिवसानंतर ब्लॉग बनवतीये मी. आता 2-3 दिवस याच्या अगोदर जे ब्लॉग आले ते ताईनच बनवले, कारण की हो I hope तुम्ही सगळे पाहिलेच असतील.
गोव्याच्या ट्रिपचेच होते सगळे ब्लॉग. तर आता आजचा
खूप एन्जॉय केलाही नाही. पुढच्या वेळेस आता मिस्टर आले की पुन्हा आम्ही सुद्धा एन्जॉय करणार आहोत. आणि आज थोडासा वेगळा ब्लॉग आहे, कारण की आजचा माझा आहे 16वा सोमवार, की कारण मी 16 सोमवारचं व्रत केलं होतं. इथून मागचं तर तुमच्यासोबत शेअर केलं नाही, परंतु म्हटलं आज चला 16वा सोमवार आहे लास्ट, आणि चला म्हटलं मग आज ब्लॉग बनवूया. तर आता आम्ही निघालेलो आहोत मंदिरामध्ये महादेवाच्या. तर गावामध्ये आमचं एक मंदिर आहे, तर तिथे चाललेलो आहोत. तर निघालो आता, रस्त्यामध्ये आहे आणि आम्ही शोधतोय धोत्राचं फूल. आणि ते धोत्राच्या फुलाच्या झाडालाच पहा असतं एक फळ. आता मला एक्झॅक्ट नाव आठवना तुम्हाला, हो काटे काटेचं असतं, तर तुम्हाला माहिती असेल तर नक्की कमेंट करून सांगा.
काट्याचं असतं
आणि बघा श्रावण महिन्यात खूप धोत्राची फुलं मिळतात, उमललेली असतात, पण आता सध्या नाहीये. भेटलं तर छानच, नाही भेटलं तर पाहूयात.
आपण मागच्या वेळेस तिथं घेतलं होतं, तिथं पाहूया.
हो पाहूयात तिथं मिळतंय का. तर रस्त्यामध्ये दिदी फुलं आणायला गेलीये, तर आमच्या घरी काही एवढे फुलं नव्हते, तर तिला म्हटलं दे आणून, शेतामधून आणून दे, तर ती आणायला गेलीये. धरता तोपर्यंत मी तिच्याकडून फुलं घेते. मग
आणि माझ्या जयंती एवढे कडक उपवास कधीच धरले जाणार नाही. कशासाठी धरती काय माहिती,
धरायची कशासाठी तरी?
काय सांग, इच्छा तर नाही सांगितली अजून.
हो अशी सांगून इच्छा पूर्ण होत असती की कधी? तुला तर नाही धरायचे आहे की नाही?
बाबा माझ्याकडे ऑलरेडी महादेव आहे, शंकर महादेव ऑलरेडी आहे.
हो का? ए माझ्याकडं, हो माझ्याकडं पण महादेव आहे, असं नाही की नाहीये, पण असतात कुणाच्या काय काय इच्छा, तशीच माझी पण आहे, त्यामुळे मी धरलेत.
तर हे 16 सोमवाराचं व्रत केलेलं खूप छान असं मानलं जातं. आपली मनातील इच्छा पूर्ण होती. पण हे व्रत करणं फार कठीण असतं, म्हणजे कुणाचंही काम नाही. तर ह्या व्रताचे नियम फार कठीण आहेत. हे नियम सगळे पाळूनच आपल्याला हे व्रत केलं तरच म्हणजे चांगलं मानलं जातं.
तर हे आहे आमच्या गावातील महादेवाचं मंदिर आणि आमच्या तिथं पण आहे, पण ते थोडंसं छोटं आहे, तिथं अभिषेक वगैरे करायला थोडासा प्रॉब्लेम येतो. तर त्यामुळे ह्या मंदिरात यावं लागतं, कारण इथं खूप स्पेसियस म्हणजे खूप जागा आहे अभिषेक वगैरे करायला. त्यामुळे दर सोमवारी इथेच येतो आम्ही. कुणीतरी मला वाटतं पूजा करून गेलंय, किती छान अशी सजवली पिंड पहा है ना,
हो हो, आणि असं नाही की दर सोमवारी ना, म्हणजे दर सोमवारी मी येते ना, आता 16 आता 16वा दिवस आहे, पण एवढी छान वेगवेगळ्या पद्धतीची पिंड सजवलेली असते ना, मलाच प्रश्न पडतो की आता ही पिंड सजवलेली काढायची कशी आणि मी कशी सजवू, असा प्रश्न पडतो. पण मग म्हटलं कुणाची तरी मेहनतच आहे, त्याच्यामुळे नको विस्कटायला, मग मी आहे तशीच ठेवते.
छान सजवली है ना.
दर सोमवारी वेगवेगळी असते सजवलेली.
तर बऱ्याच जणी करतात हे 16 सोमवाराचं व्रत, पण खूप कठीण आहे, इतकं इझी पण नाही आहे की म्हणजे 24 तास बिना काही खाता बिना पाणी पिता राहायचं
24 तास नाही, आता काल रात्री जेवलेले म्हटल्यावर तर डायरेक्ट उद्या सकाळी म्हणजे 36 घंटे पूर्ण होतात.
है ना.
आणि ज्यांना म्हणजे नाही जमत ती फळ वगैरे घेऊन पण चहा आणि फळ वगैरे घेऊन पण करतात, पण मला जमतंय तर मग मी काहीच नाही घेत, निरंकार धरते.
निरंकार धरले तिने. आणि हे दुसरं आहे तिचं, दुसरं वर्ष आहे 16 सोमवार करायचं.
हो
तर मागच्या वर्षी पण केली तिने, तर त्याचं पण उद्यापन खूप छान केलं होतं आम्ही. आणि हा सुद्धा आजचा तिचा 16वा सोमवार आहे. आणि याचं पण
हो, आणि 16व्या सोमवार झाल्याच्या नंतर 17व्या सोमवारीच उद्यापन करतात. आणि 17व्या सोमवारी उद्यापन कसं करतात तर 16 जोड्यांना मतलब वस्त्रदान वगैरे करून त्यांना भोजन दान करतात. तर ह्या सोमवारी म्हणजे ह्या जे येणारं उद्यापन आहे त्याला सुद्धा आता आम्ही तसंच करणार आहे. साड्या वगैरे आणायला बाजारामध्ये वगैरे जायचंय, तर तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही
16 जणींना साड्या वगैरे आणाव्या लागतात. पण मला असं वाटतं 16 तुझे जास्त होतील, कारण आमचे फौजी काही छोटे सुट्टी त्यांना भेटत नाही, तिचे अजून 2 सोमवार पडतील, त्यानंतर आम्हाला उद्यापन करावं लागेल.
हो हो, कारण मागच्या वेळेस पण ना माझे 16 सोमवार होऊन 21 झालते.
21 झालते,
फौजी सुट्टीवर येऊचपर्यंत, सुट्टी मिळेपर्यंत कसं फौजी म्हटल्यावर सुट्टीचा खूपच प्रॉब्लेम येतो. मग 21 सोमवार झाले, 21व्या सोमवारी म्हणजे माझं भाग्य मी स्वतःला मानते की बा 16 करतात तर मला जास्त करायचं भाग्य मिळालं आणि ते 21 झाले आणि 21व्या सोमवारी माझं उद्यापन झालं.
21 झाले. म्हणजे 16 जरी केले आणि उद्यापन जोपर्यंत आपण करत नाही तोपर्यंत सोमवार आपल्याला पकडावे लागते. असं नाही की 16 सोमवार केले आणि मग स्टॉप केला आणि थोड्या दिवसांनी उद्यापन केलं, तसं नाही जमत. आपल्याला जोपर्यंत आपण उद्यापन करत नाही तोपर्यंत आपल्याला ते सोमवार पकडावेच लागतात.
हो,
तर आता इथं मस्त
आणि ज्यांना म्हणजे मंदिरात येऊन पूजा करणं म्हणजे पॉसिबल नाही तर त्यांनी घरी सुद्धा पूजा घरच्या घरी मांडून करू शकता. कारण मागच्या वेळेस मी सोबत होती ना, तर त्यावेळेस मग मंदिरात जाणं शक्य नव्हतं, कधी कधी व्हायचं कधी कधी नव्हतं व्हायचं, तर मग मी घरीच पूजा मांडायची आणि मग पूजा करायची. तर प्रथम मी गावरान तुपाचा दिवा लावून घेतलाय, कारण गावरान तुपाचा दिवा लावणं खूप महत्त्वाचं आहे. तर कोणती पूजा म्हटलं की दीप प्रज्वलनानेच अग्निदेवतेच्या साक्षीनेच आपल्याला पूजा करावी लागते. तर मी पहिले दिवाच लावून घेतलाय आणि आता करणार आहे अभिषेक. तर सगळ्यात प्रथम आपल्याला साईडनी पाणी टाकून घेत असते मी दरवेळेस, कारण पार्वतीचे हात म्हणून जे असते ना ही व्हाईट कलरची बॉर्डर, तर हे पार्वतीचे हातांच्या स्वरूपात असते. तर सगळ्यात प्रथम त्या हातांना पाणी द्यायचं असतं आणि मग त्यानंतर महादेवांचा अभिषेक. आता पिंड मी स्वच्छ करून घेते. आणि अभिषेक म्हटलं की मग पंचामृत आलंच, तर मग पंचामृत घरनं नव्हतं आणलं तर इथं गावातून दुकानामधून घेतलंय.
महादेवांना आता पाण्याचा आणि पंचामृताने अभिषेक घालून घेतलाय आणि त्यानंतर स्वाती इथे मधाने अभिषेक करून घेत आहे. कारण महादेवांना मधाने अभिषेक का करतात, कारण मधामध्ये जो गोडवा असतो तसाच गोडवा पती पत्नीच्या नात्यांमध्ये सतत टिकून राहावं, त्यामुळे महादेवांना मधाचा अभिषेक घातला जातो. आणि मधाचा अभिषेक घातल्याच्या नंतर पुन्हा पाणी घालून व्यवस्थित पिंड स्वच्छ करून घेते स्वाती.
अभिषेक करत असताना कंटिन्यू आपल्याला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे.
त्यानंतर इथे महादेवांना धूप, दीप, भस्म, चंदन, टीका असं सगळं काही अर्पण करायचं.
अभिषेक म्हटलं की 108 बेलपत्र आपल्याला पाहिजे असतात, परंतु काही वेळेला ते मिळत नाही. तसंच मला काही वेळेला ते मिळत नाही, जसं की माझ्या बाबतीत तसंच झालंय की मला काही मिळालं नाही. आमच्या इथे एक झाड आहे बेलाचं, परंतु त्याला पूर्ण कीड लागलेली आहे आणि महादेवाला बेलपत्र व्हायचं म्हणजे त्याला एक पण असं चीर फटलेलं वगैरे नाही पाहिजे, पूर्ण बेलपत्र आणि 3 पानं असलेलं पाहिजे. तर मग आपल्याला त्यावेळी करायचं काय, तर मी पण पहिले स्टार्टिंगला चिंतित पडले होते की मग आता 108 बेलपत्र नाही मिळाले, मग आता अभिषेक कसा करणार. तर मग असंच मला एका आजींनी सांगितलं की बाई तू एक बेलपत्र जरी असलं तुझ्याकडे तरी पण ते पाण्यामध्ये प्रत्येक वेळी बुडून 108 वेळा पिंडीवरती वाहायचं, तर त्याचा लाभ जसं की 108 बेलपत्र वाहण्याचा लाभ तुला भेटल. तर मग मी तेव्हापासून तसंच करायला लागले. तर तुम्ही इथे पाहू शकता एकच बेलपत्र माझ्याकडे आहे, तर मग मी आता ते प्रत्येक वेळी 108 वेळा पाण्यात बुडून प्रत्येक वेळी त्याच्यावर वाहणार आहे. तर अभिषेक वगैरे सगळं झाला आहे आणि आता मी कथा वाचणार आहे 16 सोमवारची व्रत कथा.
बेलपत्र वाहताना आपल्याला प्रत्येक वेळी ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा जाप करून घ्यायचा 108 वेळा.
तर अशा पद्धतीचं पुस्तक असतं, तर दर सोमवारी हे असं पुस्तक याची म्हणजे सोमवारची कथा वाचावी लागते. तर आता मी वाचून घेणार आहे. वनात गेला असताना तेथे त्या मित्राची अकस्मात भेट झाली. त्यावेळी
आता छानपैकी अशी कथा वाचून झाली आणि आता आरती करायची. स्वातीने कथा वाचली आणि मी ऐकली, तर आता आरतीची तयारी चालू आहे.
कथा वाचली काय आणि ऐकली काय, कथेच्या वाचण्या इतकं फळ ऐकणाऱ्याला मिळतं.
आणि आता आरती करणार आहोत आम्ही महादेवाची.
लवलवती विक्राळा भगवान माळा विषय कंठ काळा. तर आता कथा वगैरे वाचून झाली आणि आता उपवास सोडायची वेळ आलेली आहे आणि उपवास मी आता खडीसाखरेवर सोडणार आहे. तर कोणी कोणी चुरम्याचे लाडू पण करतात, तर आज मला माळाला काही आपल्याला काम होतं ना ताई, त्याच्यामुळं लाडू बनवायला टाईम नाही भेटला, त्याच्यामुळं खडीसाखरेवर सोडणार आहे. आणि खडीसाखरेचे जे म्हणतात ना 3 भाग करावे लागतात, एक देवाला ठेवायचा, एक स्वतः खायचा आणि एक प्रसाद म्हणून सर्वांना वाटायचा. तर मग आता याच्यावरच उपवास सोडणार.
याच्यानंतर आता डायरेक्ट उद्या सकाळी खायचं,
हो
पाणी पण उद्या सकाळी प्यायचं आणि उद्या सकाळीच खायचं.
घे तुला.
आता हातावरच मी असे 3 भाग करून घेतले. तर फ्रेंड्स आता पूजा वगैरे सगळी झाली आणि आता निघालेलो आहोत घरी.
एक तास लागला पूजा करूपर्यंत, आरती वगैरे कथा वगैरे वाचूस तर.
हो, टाइम तर लागतोच. हो, आणि 16 सोमवार व्रत कथेचा जर डिटेल व्हिडिओ कुणाला पाहिजे असेल तर नक्की कमेंट करून सांगा. डिटेल व्हिडिओ मी नक्की बनवेल, आम्ही नक्की बनवू आणि तुमच्यासोबत सर्व काही माहिती शेअर करू.
हो.
तर हा होता आमचा एक आजचा छोटासा ब्लॉग.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
शेअर करा. तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.
तो.
तोपर्यंत बाय बाय.